सर्व काळ भैरवनाथ भक्तांना माझा नमस्कार. चला तर आपण आज पाहूया सोनारी येथील काही थोड्याशा गोष्टी. महाराष्ट्रातील नाथ संप्रदायाचे एक प्रसिद्ध धर्मस्थळ आहे सोनारी. हे ठिकाण उस्मानाबाद या जिल्ह्यापासून अवघ्या सत्याऐंशी किलोमीटरवरती आहे, तर परंडा तालुक्यापासून अगदी पंधरा किलोमीटर अंतरावरती सीना नदीजवळ वसलेले आहे. सोनारी या नावाची एक वेगळीच आख्यायिका प्रसिद्ध आहे. त्यानुसार असं सांगितलं जातं की भैरवनाथांनी भद्रकाली देवीच्या सहकार्याने सुवर्णासूर नावाचा राक्षस या ठिकाणी वध केला होता. त्यामुळे या ठिकाणचे नाव पूर्वी सुवर्णपूर पडले. पूर्वी सुवर्णपूर या शब्दांचा अपभ्रंश होऊन त्याचे नाव सोनारी असे झाल्याची आख्यायिका म्हणली जाते. संत रामदासांचे शिष्य कल्याणस्वामी भैरवनाथ महात्म्य लिहिलेले त्यांनी लिहिलं आहे असं म्हटलं जातं. ते अगदी त्यांचे वास्तव्य. काळभैरवनाथ मंदिर प्रवेश केल्यानंतर पूर्वेकडील एका विशाल प्रवेशद्वाराद्वारे आपल्याला आत जावे लागते. तेथे एक नगारखाना आहे. ते ओलांडल्यानंतर बाजूलाच एक लाकडी सुंदर रथ दिसतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस एक विशाल प्रसरणी आहे, त्यालाच बारव असं म्हणतात. त्यात उतरण्यासाठी दोन मार्ग असून चारी बाजूंनी देवकोष्ठी बनवलेली आहे. काळभैरवनाथांच्या मंदिराच्या उजव्या बाजूला भैरवनाथ मठ आहे. मठात भद्रकाली देवीची गुफा, धुना, नाथयोगींच्या समाधी, हिंगलाजा मातेचा तांदळा इत्यादी वास्तू व अवशेष दिसतात. या मठात मंदिराच्या अवशेष येथील एका भिंतीत लावलेले आहेत. त्याच्या मंदारकावर दोन्ही बाजूला दोन कीर्तिमूर्ती कोरलेल्या आहेत. बहुधा हे अवशेष मूळ काळभैरवनाथ मंदिराचे असावेत असे म्हटले जाते. चला तर शेवटी नक्की सांगा मिळालेली माहिती आपणास कशी वाटली. धन्यवाद.
देवराज सेव्यमान पावनाग्रपङ्कजं ध्यानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
पूजन की वंदना करे उस काशी के नाथ काल भैरवम को है नमन. तीनों लोकों में है तू, तेरा ही नाम मैं जपूं, मेरे काशी परमेश्वर काल भैरवम भजे.